आमवाताचे बरेच रुग्ण आमच्याकडे येतात आणि ते आम्हाला वेगवेगळ्या गोष्टी विचारत असतात की हे आमवात म्हणजे काय आहे, त्याच्यामध्ये कोणकोणती प्रिकॉशन्स घ्यायची आहे, खाण्यापिण्यामध्ये कोणतं पथ्य पाळायचं आहे, आमवात का होतो, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी डॉक्टर पुष्कर आणि तुम्ही बघत आहात जोडी आयुर्वेदाची. आम म्हणजे काय? जेव्हा तुम्ही जेवण जेवता ते जेवलेलं अन्न शरीराद्वारे पूर्णतः पचवलं जात नाही, अर्धवट पचलेलं जे अन्न असतं त्याला आम असं म्हणतात. ते शरीरामध्ये वेगवेगळ्या ऑर्गन्समध्ये किंवा खास करून मेन म्हणजे स्टमकमध्ये तसंच पडून राहतं आणि पूर्ण शरीरामध्ये तो जो काही आम असतो किंवा न पचलेलं जे काही अन्न असतं, अन्नरसाच्या फॉर्म मधलं ते डिस्ट्रीब्यूट होतं रक्ताद्वारे किंवा आयुर्वेदाचं म्हणणं आहे की रसधातूद्वारे, आणि ते वेगळ्या जॉईंट्स मध्ये जातं. खास करून बोटांचे जॉईंट्स आहेत, मनगट आहेत, कोपर आहे, गुडघा आहे, हे अँकल जॉईंट आहे. तर वेगवेगळ्या ठिकाणी तो आम पसरला जातो वायूद्वारे, वाताद्वारे, आणि आम वात हा व्याधी किंवा तो डिसीज होतो. आमवातामध्ये काय काय लक्षणं दिसतात? तर आमवातामध्ये एकतर सकाळी उठल्यावरती शरीर जड वाटतं, ज्याला मॉर्निंग स्टिफनेस असं म्हणतात, की बेडमधून उठूच नाही, खूप अंग जखडल्यासारखं आहे, शरीराची हालचालच होत नाहीये, अशाही कंप्लेंट पेशंट देतो. दुसरी असतं ते म्हणजे वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळे जॉईंट्स दुखत असतात. म्हणजे कधीतरी मनगट दुखेल, थोड्या वेळानंतर कोपर दुखायला लागेल, थोड्या वेळानंतर गुडघा दुखायला लागेल, मध्येच कधीतरी कंबर किंवा पाठीचा मणका दुखेल, मध्येच बोटांची पेरं दुखतील. काही सांगता येत नाही की एक पर्टिक्युलरली कोणता एखादा जॉईंट दुखेल का, असं नसतं. वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळे जॉईंट्स दुखत असतात. त्याला आयुर्वेदामध्ये संचारी वेदना असं शब्द आलेला आहे की वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळे जॉईंट्स दुखणं हे आमवातामधलं पर्टिक्युलर लक्षण आहे. हे बऱ्याच जणांना कन्फ्युजन असतं की आम्हाला आमवात झालेला आहे का संधिवात झालेला आहे. संधिवात म्हणजे काय, तर एखादा पर्टिक्युलर जॉईंटच दुखत असतो, म्हणजे गुडघा दुखत असेल तर गुडघाच दुखत राहणार, कंबर दुखत असेल तर कंबरच दुखत राहणार. पण आमवातामध्ये असं नसतं, वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळे जॉईंट्स दुखतात. अजून एक आमवातातलं लक्षण आहे ते म्हणजे जॉईंट्सना सूज येणं. खास करून बोटांची जी पेरं आहेत ती सुजतात, मनगट सुजतं, गुडघे सुजतात. ह्या सुजेबरोबर ते जॉईंट्स गरम लागतात. आम्ही त्याला टेम्परेचर बघतो, जॉईंटचं टेम्परेचर. जसं आपल्याला ताप आला ते आपल्या शरीराचं तापमान वाढतं, आपलं शरीर गरम गरम जाणवतं, तसंच आमवाताच्या पेशंटमध्ये जॉईंट्सचं टेम्परेचर वाढतं, जॉईंट्स गरम लागतात, तिकडे सूज सुद्धा असते आणि ते गरम सुद्धा होतात. आणि अजून एक आमवातातलं जे लक्षण आहे ते ग्रंथकर्त्याने फार सुंदर प्रकारे वर्णन केलेलं आहे, ते म्हणजे वृश्चिक दंशवत वेदना.
वृश्चिक म्हणजे काय तर विंचू. विंचू चावल्याप्रमाणे वेदना होतात. तुम्ही म्हणाल हे कसं काय शक्य आहे, हे असं काय असतं का? तर आतापर्यंतच्या माझ्या एक 10-12 वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये असे 3 रुग्ण माझ्याकडे आले की त्यांनी मला सांगितलं की डॉक्टर विंचू चावल्याप्रमाणे दुखतं. मी त्यांनी हे सांगितल्यावरती त्यांना पहिला प्रश्न विचारला, तुम्हाला विंचू चावलाय का? तर त्या तिन्ही पेशंटनी मला सांगितलं हो डॉक्टर, मला लहानपणी विंचू चावलाय. आणि विंचू चावल्यावरती ज्या वेदना असतात त्या वेदना आमवातातल्या रुग्णामध्ये असतात. म्हणजे इतकं पर्टिक्युलरली ग्रंथकर्त्यांनी आयुर्वेदामध्ये लिहून ठेवलेलं आहे की वृश्चिक दंशवत वेदना, विंचू चावल्यावरती जशी वेदना होईल तशीच सेम वेदना त्या रुग्णाला त्या आमवातामध्ये, त्या जॉईंट पेन मध्ये वेगवेगळ्या सांध्यांच्या ठिकाणी होत असते. म्हणजे ती जी विंचू चावल्यावरती जी काही पेन आहे ते त्या पेशंटच्या डोक्यामध्ये असतं की विंचू चावल्यावरती असं असं दुखतं. आणि त्याच पेशंटला जेव्हा आमवात झाला तेव्हा त्याला ते पेन त्याने कम्पेअर केलं की अरे विंचू चावल्यावरती पण आपल्याला तसंच दुखत होतं जसं आता आपल्याला दुखतंय ह्या आमवात झाल्यावरती. आणि तेव्हा त्या पेशंटनी मला सांगितलं की विंचू चावल्याप्रमाणे मला दुखतंय. अजून एक लक्षण ह्या आमवाताच्या रुग्णांमध्ये असतं ते म्हणजे त्यांना संध्याकाळी थोडासा ताप आल्यासारखं किंवा फ्युरिशनेस किंवा कणकण जाणवते. ऍक्च्युअली थर्मामीटरवरती तुम्ही चेक केलं तर ताप नसतो, पण तुम्हाला असं कणकण जाणवणं, मरगळ जाणवणं, ताप आल्यासारखं वाटणं ही गोष्टी असतात. यालाच आता आपण एकूण 5 गोष्टी बघितल्या. एक तर मॉर्निंग स्टिफनेस असतो, वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळे जॉईंट्स दुखत असतात, जॉईंट्स वरती सूज असते आणि जॉईंट्स गरम झालेले असतात, वृश्चिक दंशवत वेदना असते म्हणजे विंचू चावल्याप्रमाणे दुखत असतं आणि संध्याकाळच्या वेळेला ताप आलेला असतो. ही जर का सगळी लक्षणं जर का तुमच्यामध्ये आहेत तर तुम्हाला आमवात झालेला आहे असं तुम्ही म्हणू शकता. संधिवात वेगळा आणि आमवात वेगळा. आता आपण बघूया की या आमवातामध्ये नेमकं तुम्ही पथ्य काय पाळायचं आहे. तर आमवात होतो कशामुळे? सुरुवातीला आपण बघितलं की न पचलेलं जे काय अन्न असतं ते शरीरामध्ये तसंच पडून राहतं आणि त्याच्यामुळे तुम्हाला आमवात क्रिएट होतो. तर सिंपल आहे की तुमचं जे काय डाएट असेल ते हलकं फुलकं असलं पाहिजे. हलकं फुलकं म्हणजे काय, तर ते तुमच्या शरीराने सहजरित्या पचवता येईल अशा प्रकारचं तुमचं डाएट असणं आवश्यक आहे. तर मग अशामध्ये कोणत्या गोष्टी येतात किंवा अशामध्ये कोणत्या गोष्टी येत नाहीत, म्हणजे काय टाळलं पाहिजे ते पहिले मी तुम्हाला सांगतो. सर्वात महत्वाचं म्हणजे फर्मेंटेड गोष्टी ज्या आहेत, आंबवलेले पदार्थ आहेत, ओव्हरनाईट पीठ भिजवून जे गोष्टी बनवल्या जातात त्या खायच्या नाहीत. म्हणजे काय, तर इडली, डोसा, ब्रेड, पाव, आंबोळी, ढोकळा ह्या ज्या काही गोष्टी आहेत ज्या पीठ आंबवून केल्या जातात त्या गोष्टी खायच्या नाही. दुसरं म्हणजे आंबवलेले जे आंबट जे पदार्थ आहेत ते खायचे नाहीत. आंबट पदार्थ म्हणजे कोणते, तर चिंच असलेले पदार्थ, लिंबू असलेले पदार्थ आणि टोमॅटो असलेल्या गोष्टी. टोमॅटो तुम्ही कच्चा खाल्लात तर त्रास होईल, टोमॅटो केचप किंवा टोमॅटो सॉस खाल्लात तर त्रास होईल. पण भाजी आमटी मधला एखादा टोमॅटो असेल, 4 लोकांसाठी जेवण बनवलं आणि त्याच्यामध्ये एखादा टोमॅटो टाकलाय, तो शिजवला गेलाय तर त्रास होणार नाही. पण टोमॅटोचीच भाजी खाल्ली तर नक्की त्रास होईल. बऱ्याच जणांना जी आमटी बनवली जाते, डाळ बनवली जाते, त्याच्यामध्ये चिंच टाकायची सवय असते कोकणातल्या भागामध्ये किंवा अशा, तर ते चिंचेमुळे सुद्धा त्रास होऊ शकतो. मग कोणते आंबट गोष्टी चालतील, तर त्याच्यामध्ये आहे कोकम आणि आवळा. या दोन गोष्टी आहेत ज्या तुम्ही तुमच्या आहारामध्ये आंबट म्हणून वापरू शकता. पुढची जी गोष्ट आहे जी टाळायची आहे ते म्हणजे थंड पदार्थ. कोणतेच थंड पदार्थ, cold drinks, ice cream, milkshake, fruit juice, Pepsi, Pepsi Cola आणि जे काही सॉफ्ट ड्रिंक्स आहेत ते सगळेच्या सगळे तुम्हाला बंद करावे लागतील. फ्रीजचं थंड पाणी, इव्हन मी तर म्हणेन माठातलं पण थंड पाणी तुम्ही पिऊ नका. काही काही लोकांचं माठातलं थंड पाणी प्यायल्यावरती सुद्धा आमवाताची लक्षणं वाढतात. शक्यतो जेव्हा मनाला जमणार असेल त्यावेळेला तुम्ही कोमट गरम पाणी किंवा चहासारखं गरम पाणी पिणं आवश्यक आहे. पुढची जी गोष्ट टाळायची आहे ते म्हणजे फास्ट फूड किंवा जंक फूड. अर्थातच पिझ्झा, बर्गर यासारख्या ज्या गोष्टी आहेत किंवा आजकाल चीज, पनीर याचा खूप मोठ्या प्रमाणावरती आहारामध्ये वापर केला जातो, जो चुकीचा आहे. इतर सुद्धा त्याच्यामुळे वेगवेगळे आजार होतात, आमवात तर होतोच होतो. त्याच्यामुळे जे पचायला जड गोष्टी आहेत त्या तुम्ही खाणं टाळलं पाहिजे. आता काय खाता येईल तुम्हाला, तर त्याच्यामध्ये खास करून ब्रेकफास्ट मधले जे काय आयटम्स आहेत त्याच्यामध्ये पोहे आहे, उपमा आहे, अशा गोष्टी तुम्हाला चालू शकेल. पोळी, चपाती, तांदळाची भाकरी चालू शकेल. चहा चपाती ते तुम्ही टाळलं पाहिजे, तो विरुद्ध आहार आहे आयुर्वेदाच्या म्हणण्यानुसार. जेवणामध्ये तुम्ही पोळी, भाजी, भात, आमटी या गोष्टी घेऊ शकता. सगळ्या प्रकारच्या भाज्या चालतात. वाल, वाटाणा, पावटा, हरभरा, चणा, राजमा, छोले. मी परत रिपीट करतो, वाल, वाटाणा, पावटा, हरभरा, चणा, राजमा, छोले ही जी काही कडधान्य आहेत ती खायची नाहीयेत, पण मूग, मसूर, मटकी ही कडधान्य तुम्ही खाऊ शकता. फळभाज्या ज्या आहेत, भोपळा, दुधी भोपळा, शिराळ, घोसाळा, दोडकं, इव्हन वांग सुद्धा तुम्ही खाऊ शकता. वांग्याने वात वाढत नाही, हा मोठा गैरसमज आहे की वांग खाल्ल्यावरती वात वाढतो, वांग्याने वात वाढत नाही. सो वांग सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला जर का वांग ह्या फळभाजीवरती वेगळा व्हिडिओ पाहिजे असेल तर खालती कमेंट बॉक्समध्ये आम्हाला लिहून कळवा, आम्ही नक्की त्याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ बनवू की वांग्याचं काय महत्व आहे. तर ह्या फळभाज्या चालतील, पालेभाज्या पण थोड्या बहुत प्रमाणामध्ये चालेल. नॉनव्हेजचे जे काही आयटम्स आहेत ते थोडे तुम्ही बंद करायला पाहिजेत. काही काही लोकांना खूपच आवड असते किंवा त्याच्याशिवाय जेवणच जात नाही, तर आठवड्यातून एकदा तुम्ही नॉनव्हेज खाऊ शकता, पण शक्यतो तुम्ही ते बंद केलेत आमवातामुळे तर जास्त जाणार. नॉनव्हेज हे पचायला जड आहे, त्याच्यामुळे ते तुम्हाला चालणार नाही. इतर ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये साळीच्या लाया किंवा राजगिरा या गोष्टी सुद्धा तुम्ही खाल्लेल्या चालू शकता. चहा चालेल, पण शक्यतो मी चहा कधीच कोणालाच रेकमेंड करत नाही. चहा कॉफी हे तुम्ही बंद केले पाहिजे, त्याच्यामुळे त्या गोष्टी तुम्ही खाऊ नका. बरेच जण आमवात झाल्यावरती टॉनिक म्हणून च्यवनप्राश घेत असतात, तर प्लीज तसं काही करू नका. च्यवनप्राश हे आमवातातलं औषध नाही, ते नंतरच्या फेजमध्ये तुम्ही घेऊ शकता तुमच्या वैद्यांच्या सल्ल्याने. आता आमवात झाल्यावरती तुम्ही कोणते घरगुती उपाय करू शकता ते मी तुम्हाला सांगतो. आमवात जर का तुम्हाला झाला असेल तर सर्वात पहिले तुम्हाला जे करायचं आहे ते म्हणजे लंघन. म्हणजे काय, तर उपवास. उपवास म्हणजे काय, तर खाऊन पिऊन एकादशीला करतो तसा उपवास नाही. तुम्हाला दिवसभरामध्ये काहीच खायचं नाहीये. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत फक्त तुम्ही कोमट पाणी पिऊ शकता. बऱ्याच जणांना असं वाटेल की मी काहीच खाल्लं नाही तर मला फार थकवा येईल. तर असं जर का तुमची कंडिशन असेल, असं तुम्हाला वाटत असेल, तर तुम्ही साळीच्या लाया, कुरमुरे नाहीत, साळीच्या लाया खाऊ शकता किंवा सुट्टा जो राजगिरा येतो किंवा राजगिराचा लाडू असतो तो एखादा खाऊ शकता, पण एकदम कमी क्वांटिटीमध्ये. दिवसभर कोमट गरम पाणी प्यायचं. किती गरम, तुम्ही चहा जितका गरम प्यायला जातो तितका गरम, कोमट गरम, एकदम चटका लागेल असं गरम गरम फुंकर मारून प्यावं लागेल असं कोमट गरम पाणी तुम्ही पिणं आवश्यक आहे, जेणेकरून तुमच्या शरीरामध्ये ऑलरेडी जे अन्न पचलेलं नाही आणि ज्याच्यामुळे आमवात झालेला आहे ते पचवायला तुमच्या बॉडीला, तुमच्या शरीराला, तुमच्या स्टमकला, तुमच्या जठराग्नीला वेळ मिळेल आणि ते हळूहळू हळूहळू तुमच्या शरीर ते पचवेल आणि तुमच्या शरीरातला जो काही आम आहे ज्याच्यामुळे आमवात झालेला आहे तो आम हळूहळू करून कमी होईल. असं लंघन तुम्ही किती वेळा करायचंय किंवा किती दिवस करायचंय, शक्य असेल तर पहिले एकच दिवस करा, बघा कसा फरक पडतोय ते. वैद्यांच्या सल्ल्याने तुम्ही 2 दिवस 3 दिवस, तुमच्या आमवाताची तीव्रता जितकी जास्ती असेल तितके दिवस तुम्ही लंघन पुढे पुढे नेऊ शकता, पण अर्थातच त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या वैद्यांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. नंतर आमवातामध्ये स्वेदन करायचं आहे. स्वेदन म्हणजे काय, तर शेक देणे. कशाने शेक द्यायचा आहे? सर्वात बेस्ट जो शेक आयुर्वेदामध्ये सांगितला आहे त्याला म्हणतात वालुका पोट्टली शेक. वालुका पोट्टली शेक म्हणजे काय, तर जी वाळू असते, समुद्रावरची रेती वाळू, ती वाळू आणायची आहे, कढईमध्ये गरम करायची आहे, एक मीडियम साईजचा, पातळ पण नाही फार आणि फार जाड पण नाही, असा एक फडका घ्यायचा, त्याच्यामध्ये ती वाळू ओतायची आहे आणि त्याच्याने त्याची पोटली बांधून त्याच्याने शेक करायचं. पोटली बांधताना एकदम टाईट बांधायची आहे, थोडीशी हलकी बांधायची, जेणेकरून ही तुमची हाताची जी पेर आहे त्याला व्यवस्थित सगळ्या बाजूने शेक लागला पाहिजे, गुडघ्याला, कोपराला, जिथे जिथे तुम्हाला त्रास आहे, जिथे जिथे तुम्हाला सूज आहे तिथे तुम्हाला स्वेदन म्हणजेच शेक देणं आवश्यक आहे. आमवाताच्या पेशंटमध्ये तेल लावता येतं का? तर नाही. जेव्हा आमवाताच्या पेशंटमध्ये, रुग्णांमध्ये सूज असते तेव्हा तेल लावायचं नाही. जेव्हा सूज नसते तेव्हा तुम्ही तेल लावू शकता, पण तेल लावायच्या आधी तुम्हाला तुमच्या वैद्यांचा सल्ला घेणं आवश्यक आहे.
आमवात हा पूर्णपणे बरा होतो का? तर याचं उत्तर हो असं आहे. तुम्ही कोणत्या स्टेजमध्ये येताय आणि तुमचं वय किती आहे त्याच्यावरती सुद्धा ह्या गोष्टी अवलंबून असतात. पण आमवाताचे रुग्ण आम्ही बरे केलेले आहेत. आमवात हा आयुर्वेदिक औषधांनी, गोळ्यांनी, पंचकर्मांनी किंवा ज्या काही गोष्टी आहेत आयुर्वेदामध्ये सांगितलेले जे काही प्रोटोकॉल्स आहेत त्याच्यामध्ये पूर्णतः बरा होतो. त्याच्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अजून कोणत्या विषयावरती व्हिडिओ पाहिजे असतील तर ते सुद्धा सांगा. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.